नमस्कार मंडळी, तर सर्वप्रथम तुम्हा सगळ्यांची खूप खूप आभारी आहे, कारण तुम्ही आपल्या रेसिपींना खूप प्रेम देता, खूप छान छान कमेंट करता. काही आपल्या अशा रेसिपी आहेत ज्या सगळ्यांनाच खूप जास्त आवडलेल्या आहेत. तर उन्हाळा स्पेशल प्रत्येकाच्या घरी पाहुणे रावळे हे येतच असतात, त्यांच्यासाठी तुम्ही ही स्पेशल दम बिर्याणी बनवू शकता. बरं, आजची जी दम बिर्याणी आहे ही कोणत्याही हॉटेल रेस्टॉरंटसारखी नाही, तर माझी स्वतःची पर्सनल रेसिपी आहे जी मी खूप वर्षापासून याच पद्धतीने बनवते आणि माझी दम बिर्याणी अगदी परफेक्ट बनवून तयार होते. याचे सिक्रेट तुम्हाला मी सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ कुठंही स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करायला अजिबात विसरू नका. मला माहिती आहे तुम्ही मला कमेंट करून सांगणार आहात. तर आजच्या दम बिर्याणीमध्ये आपण काही महत्त्वाच्या स्टेप फॉलो करणार आहोत, ज्यामुळे तुम्ही पहिल्या प्रयत्नामध्येच अगदी हॉटेल रेस्टॉरंटपेक्षाही भारी दम बिर्याणी घरी बनवू शकता. अगदी ज्युसी यामधलं चिकन बनवून तयार होतं आणि अगदी मोकळा सळसळीत यामधला भात बनवून तयार होतो. बिर्याणी म्हणलं की ह्या दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी 1 किलो चिकन घेतलेलं आहे. त्यानंतर इथं काही तयारी केलेली आहे. त्यामध्ये इथं मी मध्यम आकाराचे 2 कांदे पातळ चिरून घेतले. त्यानंतर त्यावरती मीठ घातलं, साईडला ठेवलं आणि थोडंसं त्यामधलं पाणी निघून गेल्याच्यानंतर कांदा हाताने व्यवस्थित पिळून घेतला आणि नंतर तळून घेतला, ज्यामुळे आपलं तेल वाया जात नाही. शिवाय कांदा व्यवस्थित कुरकुरीत होतो. मीठ घातल्यामुळे कांद्याला टेस्ट खूप छान येते. इथं कांदा तळताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, कांदा ओव्हर तळायचा नाही, तर कडवट लागतो. इथं जे दही वापरलेलं आहे हे फ्रेश घरचं ताजं दही आहे, विकतचं दही अजिबात नाही. का तर उन्हाळ्यामध्ये शक्यता बाहेरचं दही आंबट असतं, त्यामुळे शक्यता घरचं दही वापरा. इथं मसाल्यांमध्ये चिकन मसाला 1.5 चमचा, घरगुती मसाला जो आहे तो 1 चमचा, गरम मसाला अर्धा चमचा, हळद मीठ इथं मी घेतले होतं. त्यानंतर एव्हरेस्टचा शाही बिर्याणी मसाला मी घेतलेला आहे 1.5 चमचा. तर काय होतं ना, एव्हरेस्टचा शाही बिर्याणी मसाला प्रत्येक ठिकाणी अवेलेबल असतो, म्हणजे गावाकडे शहरामध्ये सहज उपलब्ध असतो, त्यामुळे मी इथं तो वापरलेला आहे. तुमच्या आवडतीचा बिर्याणी मसाला इथं तुम्ही वापरू शकता. त्यानंतर कोथिंबीर घातली आणि इथं मी छान मिक्स करत होते. त्यानंतर लक्षात आलं की आलं लसणाची पेस्ट यामध्ये मी घातली नाही. तर इथं मी आलं लसणाची जी पेस्ट बनवते ना, त्यामध्ये सुद्धा खूप महत्त्वाचं म्हणजे खूप जण नुसतं आलं आणि लसणाची पेस्ट करतात. तर इथं मी आलं, लसूण, हिरवी मिरची, थोड्याशा कोथिंबीरीच्या काड्या आणि थोडीशी कोथिंबीर घालून थोडंसं पाणी घालून याचं वाटण तयार केलं. आणि त्यानंतर ही आलं लसणाची पेस्ट तुम्ही कोणत्याही भाजीला वापरू शकता, म्हणजे चिकन मटणलाच नाही तर इतर रोजच्या भाज्यांनासुद्धा तुम्ही ही पेस्ट वापरू शकता. तर त्यानंतर हे व्यवस्थित लावून आपल्याला किमान 20 ते 25 मिनटं साईडला ठेवायचे आणि हे व्यवस्थित लावून घ्यायचं. बरं, आता चिकन घेतानासुद्धा इथं आपल्याला चिकनवाल्याला सांगायचं असतं की बिर्याणीसाठी चिकन हवे, त्यामुळे ते काय करतात, व्यवस्थित असे मध्यम पीसेस आपल्याला बनवून देतात. आपण जर नाही सांगितलं तर ते पीसेस या तर खूप मोठे ठेवतात या तर खूप लहान करतात. लहान पीसेस असले की ते बिर्याणीमध्ये आपल्याला वाढता येत नाही, त्यामुळे सांगताना आपण व्यवस्थित सांगायचं असतं. तर इथं आपण आज 1 किलोच्या प्रमाणामध्ये बिर्याणी बनवत आहोत, त्यामुळे इथं 1 किलो चिकन होतं, त्यासाठी मी इथं 1 किलोच तांदूळ घेतलेला आहे. आता इथं तुम्ही तांदळाची क्वांटिटी थोडी कमी करू शकता. तर हा तांदूळसुद्धा मी 40 मिनिटासाठी भिजवून घेतला होता. तांदूळ तुम्ही जितका छान भिजवून घ्याल ना तितका भात आपला खूप छान होतो, यामधलं स्टार्च सगळं कमी होऊन जातं. तर इथं काही खडे मसाले घेतलेले आहेत. मी साध्या पाण्यामध्ये काही केशरच्या काड्यासुद्धा भिजत घातल्या होत्या. तर इथं खड्या मसाल्यामध्ये लवंग, मिरी, दालचिनी, त्यानंतर साधी हिरवी विलायची 3 विलायची घेतल्या होत्या आणि मोठी विलायची घेतली होती. इथं हे बेसिक खडे मसाले आहेत, तुमच्याकडे जे आहेत ते वापरा, नसेल नाही वापरलं तरीसुद्धा चालणार आहे. तर हे जे पाणी आहे हे 3 लिटर पाणी होतं. त्यानंतर यामध्ये जे आपण खडे मसाले काढले ते घातले, शिवाय तूप घातलं तर तुपाच्या ऐवजी तुम्ही तेल घातलं तरीसुद्धा चालणार आहे. पण तुपामुळे जो आपला राईस असतो त्यावर हलकासा ग्लेस येतो आणि आपला भात मध्ये तुटत नाही, त्यामुळे शक्यता इथं तुपाचा वापर करा. त्यानंतर मीठ घातलेलं आहे, इथं 2.5 चमचे मीठ घातलेलं आहे. ज्यावेळेस आपण भात निथळून घेतो त्यामध्ये बऱ्यापैकी मिठाचं प्रमाण निघून जातं, त्यामुळे इथं थोडंसं आपल्याला जास्तीचं मीठ घालायचं असतं. त्यानंतर इथं भात छान असा पांढरा शुभ्र होण्यासाठी ज्यावेळेस आपण हे खडे मसाले वापरतो त्यामुळे काय होतं ना, आपला भात जो आहे तो हलकासा असा कलरमध्ये याला मसाल्यांचा कलर येतो. त्यामुळे काय करायचं ना, हलकंसं लिंबू जर पिळलं तर भात खूप पांढरा शुभ्र आणि मोकळा सळसळीत बनून तयार होतो. तर इथं ज्या पातेल्यामध्ये म्हणजे मला ज्या पातेल्यात बिर्याणी बनवायची होती त्याच पातेल्यामध्ये मी कांदा तळून घेतला होता. तर त्यामध्ये सुद्धा मी 2 ते 3 चमचे तुपाचा वापर केला. तर ही माझी घरगुती बिर्याणी आहे आणि अचानक पाहुणे येणार होते त्यामुळे ही मी बिर्याणी बनवली होती. त्यामुळे इथं मी तूप घातलेलं आहे. त्यानंतर मध्यम आकाराचा कांदा चिरून घेतला आणि तो इथं फोडणीसाठी मी वापरत आहे. त्यानंतर एक लालबुंद पिकलेला टोमॅटो छान असा पातळ चिरून घेतला, तो सुद्धा यामध्ये घालायचा आणि हे व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता टोमॅटो छान असा मऊसूद शिजावा यासाठी यावरती सुद्धा थोडंसं मीठ घालायचं आहे. तर इथं लक्ष असावं, आपण भात शिजताना सुद्धा मिठाचा वापर केला आहे, शिवाय मॅरिनेशनमध्ये सुद्धा मीठ घातलेलं आहे, त्यामुळे इथं हलकंसं मीठ घालायचं, खूप जास्त मीठ घालण्याची आवश्यकता नाही. आता हे छान असं परतून घ्यायचं आहे. टोमॅटोचा हलकासा कच्चेपणा निघून गेला पाहिजे. हा कांदा व्यवस्थित असा परतून घ्यायचा. इथं उरलेली आलं लसणाची पेस्टसुद्धा मी घातलेली आहे.
आता हे छान असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. हे पहा, आता यामध्ये आपलं चिकन यामध्ये घालायचं आहे. हे पहा, आता हे मी अर्ध्या तासासाठी मॅरिनेशन करून घेतलं होतं आणि आपला तांदूळ हा छान 40 मिनिटापर्यंत भिजवून घेतलेला. म्हणजे ज्यावेळेस चिकन मॅरिनेशन करत होते त्याच्या आधी 20 मिनटं भिजत घातलेला आणि त्याच्यानंतर 20 मिनटं असे टोटल हा 40 मिनटं तांदूळ मी भिजवून घेतला होता आणि चिकन अर्धा तास मॅरिनेशन करून घेतलं होतं. बरं, इथं तांदूळ 40 मिनटापेक्षा जास्त भिजवण्याची गरज नाही, पण चिकन तुम्ही अगदी एक तासभर जरी मॅरिनेशन करून ठेवलं तरीसुद्धा चालणार आहे आणि तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही 10 ते 15 मिनटासाठी जरी मॅरिनेशन करून घेतलं तरीसुद्धा चालणार आहे. आता हे छान असं चिकन आपल्याला परतून घ्यायचं. त्यानंतर झाकण ठेवलं होतं मी, मस्त याचा घमघमाट सुटलेला आहे. तर याच पद्धतीतून तुम्ही मटण बिर्याणीसुद्धा बनवू शकता. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं. आणखी याला हवं तेवढं पाणी सुटलेलं नाही आहे. हे पहा, आता पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करायचं आणि झाकण ठेवायचं आणि गॅसची फ्लेम मध्यम केलेली आहे. तर चला, इथं हे भाताचं जे पाणी आहे ते सुद्धा बऱ्यापैकी छान गरम झालेलं आहे. तर जो आपण तांदूळ भिजत घातला होता तो छान असा निथळून या पाण्यामध्ये घालायचा. पाण्यासहित जर तुम्ही तांदूळ इथे घातला तर हे पाणी खूप जास्त थंड होतं आणि भात शिजण्यासाठी वेळ लागतो, ज्यामुळे आपला भात चिकट होऊ शकतो किंवा तांदूळ तुटलासुद्धा जाऊ शकतो. त्यामुळे शक्यता पाणी व्यवस्थित निथळूनच यामध्ये घालायचं आहे. आणि लगेचच याची फ्लेम जी आहे, गॅसची फ्लेम मोठी करायची आणि हा भात खळखळून उकळून घ्यायचा आहे. अगदी याला शिजण्यासाठी 5 ते 6 मिनिटे लागतात, यापेक्षा जास्तीचा वेळ लागत नाही. त्यामुळे पाणी निथळून घ्यायचं. तर भात शिजताना इथं तुम्हाला महत्त्वाची स्टेप म्हणजे मी तुम्हाला सांगितलं, तांदूळ हा 40 मिनटं भिजवायचा. इथं हा मी बासमती तांदूळ वापरलेला. तांदूळसुद्धा तुम्ही घेतानासुद्धा चेक करून घ्यायचा, तांदूळ चांगल्या क्वालिटीचा असला पाहिजे आणि व्यवस्थित भिजवून घ्यायचा. भिजवून घेतल्यामुळे काय होतं ना, त्याच्यातलं जे तांदळातलं स्टार्च असतं ते कमी होतं, ज्यामुळे आपला भात चिकट होत नाही, मोकळा होतो, चवीला छान होतो. तर इथं बघा, पाण्याची क्वांटिटी आपण बरोबर ठेवल्यामुळे खूप जास्त यामध्ये पाणी नाही आहे. आता इथं हा भात आपला 70 ते 80% शिजलेला आहे, 90% नाही. इथं 70 ते 80%च मी भात शिजवून घेते, खूप जास्त भात शिजवत नाही, का तर दम देतानासुद्धा आपण किमान अर्धा तास तरी दम देतो, त्यामध्ये बऱ्यापैकी भात आपला शिजला जातो. त्यामुळे इथं जर आपण 90% भात शिजवला तर उरलेला 10% हा खूप लवकर शिजला जातो आणि खाली जी ग्रेव्ही असते ती तशीच राहते, तेवढी बऱ्यापैकी तीही होत नाही. त्यामुळे इथं आपल्याला 80%च भात शिजवायचा आहे. त्यानंतर भातसुद्धा व्यवस्थित निथळून यामध्ये घालायचा.
आता इथे आपलं 1 किलो चिकन होतं आणि 1 किलो तांदूळ होता, त्यामुळे मी इथं एकच थर लावलेला आहे. तुम्ही जर क्वांटिटी जास्त करणार असाल तर इथं जी आपली ग्रेव्ही आहे चिकनची त्याचे 2 थर करू शकता. त्यानंतर जे आपण केशरचं पाणी बनवून घेतलं होतं ते सुद्धा यावरती घालायचं. तर इथं आपण होममेड बिर्याणी बनवलेली आहे, त्यामुळे इथं आपण कलरचा वापर केलेला नाही. हवं असेल तर तुम्ही थोडासा केशरी रंग यामध्ये वापरू शकता. त्यानंतर फ्लेवरसाठी वरून ह्या भातावरती तूप घालायचं. तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातलं तरीसुद्धा चालणार आहे. त्यानंतर इथं जो आपला तळलेला कांदा होता तो घालायचा आणि थोडीशी यावरती कोथिंबीर घालायची. हे पहा, आता गॅसची फ्लेम आपली कमी आहे. त्यानंतर एक स्वच्छ धुतलेला रुमाल ओला करून घेतलेला आहे आणि तो यावरती घालायचा. यामुळे काय होतं माहिती आहे का, तर मी एका हॉटेलमध्ये गेले होते ना, तर याच पद्धतीने ते खूप मोठ्या प्रमाणामध्ये बिर्याणीला दम देतात. तर मी सुद्धा ही स्टेप एकदा दोनदा फॉलो केली, मला प्रचंड आवडली. यामुळे काय होतं ना, आपल्या अन्नाचा नासातुसा होत नाही आणि बिर्याणीला दम एकदम परफेक्ट बसतो. तर तुम्ही पाहू शकता, ज्यावेळेस आपण अशी पातेल्याला कणिक लावून घेतो त्यामुळे आपलं पातेलंसुद्धा खूप खराब होतो, शिवाय आपल्या अन्नाचासुद्धा नासातुसा होतो. तर हे आपल्या मनात कुठंतरी गिल्ट असतं का, तर ते कणिक आपल्याला नंतर टाकूनच द्यावी लागते. त्यामुळे तुम्ही या पद्धतीने बिर्याणीला दम देऊन घेऊ शकता. तर तुम्ही पाहू शकता किती मस्त आपली ही बिर्याणी बनवून तयार आहे. तर तुम्हाला आपली आजची ही रेसिपी कशी वाटली ना मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही आज पहिल्यांदाच आपल्या चॅनलवर आला असाल तर चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा, छोटीशी कमेंट करा, तुमचे काही सजेशन असले तर ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि तुम्ही आपल्या रेसिपींना इतकं भरभरून प्रेम देता त्याबद्दल मी तुमची मनापासून आभारी आहे. तुमच्या आवडत्या रेसिपी तुम्ही माझ्यासोबत शेअर करू शकता, मी नक्की त्या रेसिपीज ट्राय करेन आणि तुमच्यासोबत शेअरसुद्धा करेन. तर तुम्ही बिर्याणी पाहू शकता किती छान ही बिर्याणी बनवून तयार झालेली आहे. बिर्याणी बाबतीतच्या सगळ्या स्टेप मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. तांदूळ इथं बासमतीच बिर्याणीसाठी आपल्याला तांदूळ वापरायचा असतो. शिवाय चिकनचे पीसेस खूप मोठे किंवा खूप छोटे नाही वापरायचे, मध्यम पीसेस असले पाहिजेत. तांदूळ हा 40 मिनटं व्यवस्थित भिजवून घ्यायचा. चिकन अर्ध्या तासासाठी मॅरिनेशन करून घ्यायचं. दही फार आंबट नसावं. अशा भरपूर महत्त्वाच्या टिप्स मी तुम्हाला इथं सांगितल्या आहे, ज्यामुळे तुमची बिर्याणी खूप छान बनवून तयार होणार आहे. तर चला तुम्हीही आजची आपली रेसिपी ट्राय करा. मी भेटते पुन्हा असाच एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.